आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बार्शीटाकळी येथे काटा पूजनाने बाजारभावाने तुरीची खरेदी सुरू. बार्शीटाकळी तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समितीमध्ये नवीन तुरीची आवक सुरू झाली असून गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काटा पूजनाने तुरीची बाजारभावानुसार खरेदीचा शुभारंभ झाला. चालू खरीप हंगामातील नवीन तुरीची आवक सुरू झाली असून यावेळी प्रथम काटा पूजन करून नवीन तूर विक्री करता आणण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष गजानन घुमसे यांच्या हस्ते काटा पूजन करत खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विलासराव गोरवे, बाजार समितीचे अध्यक्ष राजू पाटील काकड, खविशचे संचालक सहदेवराव नानोटे, गजानन भाऊ आखरे, योगेश कोंडणकर, बाजार समितीचे संचालक गोवर्धन सोनटक्के, भाजपा तालुका अध्यक्ष संजय पाटील इंगळे, गणेशराव महल्ले, व्यवस्थापक संतोष म्हैसने, कर्मचारी गोपाळ काळे, बाळकृष्ण उताणे आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.